तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे आहे डांगर घाऱ्या, म्हणजे आपण घारगेसुद्धा म्हणतो त्याला. तर या डांगराच्या आज आम्ही पुऱ्या बनवणार आहोत. तर मित्रांनो, या डांगराच्या पुऱ्या एकदम मस्त होतात आणि टेस्टीसुद्धा खूप लागतात. तर त्या कशा बनवायच्या तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर आता हे डांगर मित्रांनो आम्ही खूप मोठं घेतलेलं आहे आणि हे डांगर आपल्याला कापण्याआधी चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे एकदम पिकलेलं डांगर आहे. तर मित्रांनो, घारगे बनवण्यासाठी आपल्याला एकदम पिकलेलं डांगर घ्यायचं आहे. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहा, हे खूप मोठा आम्ही डांगर घेतलेला आहे आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने. तर एकदम पिकलेलं डांगर घेतलेलं आहे आम्ही. तर आता धुवून झालेलं आहे. तर आता हे डांगर कापायचं आहे. तर मित्रांनो, हे डांगर कापायला सुद्धा खूप कडक असतं आणि त्यासाठी मोठी सुरी आम्ही घेतलेली आहे. तर पहा, असं सगळ्या बाजूने कापायचं असतं. तर पहा मित्रांनो, एकच नंबर डांगर पिकलेला आहे. तर खूप भारी एकदम पिकलेलं डांगर आहे. तर आता हे आपल्याला बारीक कापण्याआधी त्यामधील बिया असतात, तर त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हाताने आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, आपण या बिया लागवडीसाठी सुद्धा वापरू शकतो. तर आपल्याला बारीक कापून घ्यायचं आता हे डांगर. तर आता याचे आपल्याला बारीक पीस बनवायचे आहेत. तर पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी पीस बनवून घ्यायचे आहेत बारीक असे. तर पहा, सुरीने खूप छान असे आपल्याला पीस बनवता येतात, आपल्याला लागतील तसे पीस बनवता येतात. तर आता काही बारीक पीस करून झालेले आहेत आणि आता या याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर जी कडक साल असते तर ती काढायची आहे, म्हणजे लवकर शिजतात. तर पहा, आपले अशी साल काढून घ्यायची सुरीनेच. आणि साल काढल्यानंतरच मग आम्ही शिजायला टाकणार आहोत.
आणि मित्रांनो आता आपल्याला लगेच शिजण्यासाठी टाकायचे आहेत. तर पहा ते साल काढून टाकल्यानंतर आपले डांगर हे लवकर शिजेल. तर आता आम्ही अशा प्रकारे सगळी साल काढून शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर आता डांगर आमचं सगळं कापून झालेलं आहे आणि आता हे शिजायला ठेवायचं आहे. तर त्यामध्ये आम्ही एक तांबाभर पाणी टाकणार आहोत शिजण्यासाठी. तर हे डांगर एकदम निबरलेलं आहे, कडक झालेलं आहे, त्यामुळे तांबाभर आम्ही पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि आता लगेच येथे चुलीवरतीच शिजायला टाकणार आहोत. तर आता हे बराच वेळ लागेल शिजायला, कारण डांगर निबरलेला आहे, त्याच्यामुळे बराच वेळ लागेल शिजण्यासाठी. तर हे एकदम मऊ शिजवून घ्यायचं आहे. तर पहा आता अर्धा तास झालेला आहे डांगर शिजायला टाकलेलं. तर त्याच्यामध्ये पहा पाणी टाकलेलं आहे आपण. तर मित्रांनो अजून आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. तर अजून पंधरा ते वीस मिनिटापर्यंत शिजवायचं आहे, म्हणजे जरा मऊ होईल. आपल्याला मऊ शिजवून घ्यायचं आहे डांगर. तर पुन्हा आपण झाकण ठेवू आणि पुन्हा पंधरा ते वीस मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत आम्ही. तर एकदम कमी जाळावरती शिजवायचं आहे. तर आता अजून पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता डांगर शिजलेला आहे. तर पहा आता एकदम मऊ झालेलं आहे, तर खूप भारी शिजलेलं आहे. तर आता हे आम्ही उतरवून घेणार आहोत. तर गार होण्यासाठी आपल्याला आता उतरवून घ्यायचं आहे. तर आता उतरवून एका परातीमध्ये आम्ही गार होण्यासाठी ठेवणार आहोत. तर पाणीसुद्धा एकदम सगळं संपलेलं आहे. तर पहा खूप छान असं डांगर शिजून तयार झालेलं आहे. तर आता हे थोडं गार होऊन द्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटापर्यंत असंच आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि डांगर हे गार झालेलं आहे आता. तर हे आपल्याला आता पिळून घ्यायचं आहे. तर यामध्ये खूप पाणी असतं, तर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पहा असं हातानेच आपल्याला पिळायचं आहे. सगळं डांगर आता आपल्याला असंच पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ हे पातळ होणार नाही.
तर आता डांगर पिळून झालेला आहे आणि आता लगेच गूळ कापायचा आहे. तर हा गूळ एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. मित्रांनो यामध्ये आपण गुळच वापरायचा आहे. गूळ वापरले तर चवदार होतात. तर हा गूळ एकदम बारीक कापायचा आहे आता. तर यामध्ये आम्ही घालणार आहोत वेलची. तर पहा चार ते पाच वेलची घेतलेली आहेत आणि आता बारीक कुटून घेणार आहोत आम्ही. तर खलबत्त्यामध्येच बारीक कुटायचे आहे. तर आता गूळ बारीक कापून झालेला आहे आणि आता लगेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला गूळ हा अंदाजानुसारच टाकायचा आहे, कारण डांगर हे आपण अंदाजानुसारच घेतलेलं आहे, त्यामुळे गूळ हे आपल्या अंदाजानुसारच आपल्याला घ्यायचं आहे. आपल्याला जशी गोडी पाहिजे तशी आपल्याला गूळ पण वापरायचा आहे. आणि त्यामध्ये आता लगेच वेलची टाकून देणार आहोत आम्ही. तर पहा एकदम बारीक कुटलेली वेलची त्यामध्ये टाकलेली पाच ते सहा वेलची आम्ही वापरलेली आहेत. आणि आता गुळामध्ये डांगर व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे. तर आता गूळ मिक्स करून झालेल्या डांगरामध्ये आणि आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर डांगर घारे बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचंच पीठ वापरायचं आहे. तर आपल्याला आता जसं लागेल तसं पीठ त्यामध्ये टाकायचं आहे आणि मळायचं आहे. तर यामध्ये आम्ही अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. तर हे बारीक मीठ घेतलेलं आहे, तर अर्धा चमचा बारीक मीठ टाकायचं आहे. तर मित्रांनो डांगर घारे बनवण्यासाठी आपल्याला थोडंच मीठ वापरायचं आहे आणि हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे पीठ मळण्यासाठी, म्हणजे पीठ हे चांगलं मळता येतं. तर आता पीठ मळून होत आलेलं आहे आणि यावरती थोडं तेल टाकून आपण अजून मळून घेणार आहोत. तर आता पीठ मळून झालेलं आहे आमचं आणि आता लगेच तेल पण तापायला ठेवायचं आहे. तर यामध्ये आम्ही एक लिटर तेल टाकणार आहोत. तर आता पुरी बनवण्याआधी आपल्याला गोळे बनवून घ्यायचे पुरीच्या मापाचे. तर पहा हातावरतीच असे गोळे आपल्याला बनवायचे आहे. तर आता लगेच पोळपोटावरतीच आम्ही पुरी बनवणार आहोत. तर पोळपोटावरती आधी तेल टाकायचं आहे, म्हणजे आपली पुरी ही चिटकणार नाही. तर पहा असे आपल्याला लाटून बनवायचे आहे.
तर पहा, तेल टाकल्याने पुरी ही चिटकत नाही पोळपाटला. आणि आता तेलही तापत आलेलं आहे. तर आता तेल तापलेलं आहे, तर त्यामध्ये आता आम्ही पुरी सोडणार आहोत. तर आपल्याला हे तेल चांगलं तापल्यानंतरच त्यामध्ये पुरी सोडायची आहे. तर एका बाजूने भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने पण भाजायचे चांगले. तर पहा, लाल कलर आलेला आहे. तर पहा मित्रांनो, असा लाल कलर आल्यानंतर मग आपल्याला पुरी ही काढून घ्यायची आहे. तर एक ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि त्यानंतर मग असा कलर येतो. तर असा कलर आल्यावरती आपल्याला काढून घ्यायच्या आहेत या पुऱ्या आणि मग लगेच आपल्याला दुसऱ्या पण पुऱ्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. तर अशाच आता आम्ही सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता आमच्या बऱ्याच पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर आता जवळजवळ आमच्या पुऱ्या सगळ्या होत आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आम्ही आज मस्तपैकी अशा डांगर घाऱ्या बनवलेल्या आहेत. बराच वेळ झालेला आहे आणि आमच्या आता डांगर घाऱ्या तयार झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आम्ही अशा प्रकारे गुळामध्ये खूप छान अशा डांगर घाऱ्या बनवलेल्या आहेत. तर आपण आता पाहू शकता खूप छान अशा डांगर घाऱ्या आमच्या झालेल्या आहेत. तर पहा, तर खूप छान मित्रांनो, कलर सुद्धा खूप भारी आलेला आहे. पहा, एकदम मऊ सुद्धा खूप झालेले आहेत. तर एकदम छान मित्रांनो झालेले आहेत डांगर घारे आता. तर आपण आता मित्रांनो टेस्ट करून सुद्धा पाहणार आहोत की कशा झालेल्या आहेत. तर मित्रांनो, एकच नंबर अशा डांगर घारे झालेले आहेत. तर गुळामध्ये मित्रांनो खूप छान डांगर घाऱ्या लागतात आणि त्यामध्ये वेलची आपण टाकलेले, त्यामुळे आणखीनच टेस्ट आलेले आहे. तर एकदम चवदार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एकदम सोप्या पद्धतीने डांगर घाऱ्या बनवू शकतो डांगरापासून. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा आजचा डांगर घाऱ्या बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमचे बाकीचे पण recipe video पाहत राहा.